कटोरी ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचं आहे. मी डायरेक्ट फॉर्म्युलावरून कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर माप सर्वात आधी माप कशी घ्यायची ब्लाऊजची हे आपण बघायचे. ब्लाऊज बॅक साईडनं मी घडी घालून घेतलेला आहे. हे बघा, असं घडी घालून घेतलेला आहे. असा एका एक ठेवून बरोबर व्यवस्थित गळाही आणि उंची मोजून घ्यायची. पहिल्यांदा ही अशी ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची. बारा इंच साडेबारा इंच उंची, साडेबाराची उंची ब्लाऊजची. आणि गळा गळा असा तिरका मोजायचा आहे. गळा नऊचा आहे, पावणे नऊ. परफेक्टच शिवायचं असेल तर परफेक्टच माप घ्यायचं. गळा पावणे नऊचा आहे तर पावणे नऊचा ठेवायचा. तर उंची आपल्याला ब्लाऊजची उंची उंची साडेबारा आहे आणि मागचा गळा गळा पावणे नऊ, पावणे नऊ. आणि छाती मोजून घ्यायची. ब्लाऊज मेन छातीत व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे, कारण ब्लाऊज छातीत व्यवस्थित असेल तरच ब्लाऊज व्यवस्थित बसणार आहे. कारण छातीच्या मापावरती ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. छाती आपल्याला बटना साईडून मोजून घ्यायची. बघा, बटनाच्या अर्धा इंच अलीकडून मोजून घ्यायची. छाती साडेआठची, साडेआठ छाती. कधी कधी काय होतं, ब्लाऊज व्यवस्थित नसला तर आपल्याला माप घ्यायचं व्यवस्थित समजत नाही, तर उलटा करून पण बघायचं एकदा. ब्लाऊज उलटा करून परत एकदा मोजून घ्यायची की व्यवस्थित आहे का, कारण छातीत जर ब्लाऊज चुकला तर मग ब्लाऊज चुकतो, मग पुन्हा पुन्हा काय करता येत नाही. हे बघा, उलट्या साईडून मोजून घ्यायचं, अर्धा इंच सोडून शिलाईपर्यंत मोजून घ्यायचे, जिथं आपली शिलाई आहे तिथपर्यंत. तर साडेआठ बरोबर आहे, साडेआठची छाती आहे, साडेआठ छाती साडेआठ. आता बाही लांबी किती आहे ते मोजून घ्यायचे. बाही लांबी आपल्याला शोल्डर पासून ते बाहीच्या बाहीपर्यंत मोजून घ्यायचे. बाही बरोबर साडेसहा आहे. बाही लांबी साडेसहा, साडेसहाची बाही.
आणि कटोरी मोजून घ्यायची. कटोरी कितीची? कटोरी साडेपाच, शिवून आपल्याला साडेपाच राहिली पाहिजे. आपण फॉर्म्युल्यावरून कटिंग करणार असाल तर आपल्याला साडेपाचची कटोरी घ्यायची. कटोरी साडेपाच. आणि शोल्डर काय मी मोजत नाही, शोल्डर आणि मुंडा मोजत नाही मी, कारण शोल्डर पाचचीच घेते आणि मुंडा साडेपाचचा ठेवते, त्यामुळे शोल्डर मी मोजत नाही. तर अशा पद्धतीने ही माप आपल्याला या अस्तरवर कटिंग करायचे. उंची आधी घ्यायची, बॅक साईड उंची बारा, एक इंच वाढवून घ्यायची, साडेबाराचे साडेतेरा इंच उंची घ्यायची. पाच इंचाचा शोल्डर ठेवायचा, पाच इंच शोल्डर, हाफ शोल्डर तीन इंच ठेवायचे. गळा पावणे नऊचा आहे, गळा पावणे नऊच घ्यायचा आहे. मुंडा साडेपाचचा ठेवायचा आहे आणि छाती साडेआठची, साडेआठ छाती, दोन इंच आपल्याला शिलाईसाठी वाढवून घ्यायचं आहे. दीड इंच ठेवते मी, पण दोन इंच कधी कमी जास्त होतं बायकांना, त्यासाठी अर्धा इंच वाढवूनच घेतलेला आहे. शिलाई फोल्डिंगसाठी पण होतं. कधी माप थोडं वाढतं कटिंग करायचं, वाढतं कटिंग असल्यावर आपल्याला काही पण ॲडजस्ट करता येतं, कुठं कमी जास्त झालं तर ॲडजस्ट करता येतं. एक इंच मी राऊंड शेपसाठी घेतलाय मुंड्याला एक इंच, गळ्याला पण असा राऊंड घ्यायचा आहे. आता एक फॉर्म्युला आहे माझ्याकडं, फॉर्म्युलावरून आपल्याला वाढवून घ्यायचे. हे हाय असं आखून घ्यायचे आणि हे माप लावचं, हे माप आणि हे माप मोजून घ्यायचे. मुंड्याचं पावणे सहाच आहे, हा भाग पावणे सहा भरतोय, तर इथं पण आपण पावणे सहाच घ्यायचे, पावणे सहाचा हा भाग ठेवायचा आहे आणि हाय तसं आखून घ्यायचे. पावणे सहापर्यंत ही लाईन घ्यायची इथं. बाकीचं हाय असंच माप घ्यायचं.
कटोरीपासनं हा भाग मोजून घ्यायचा आहे. कटोरीपासनं कटोरीच्या शिलाईच्या इथनं इथपर्यंत पावणे तीनचा हा भाग आहे, फक्त शिलाईपर्यंतच घ्यायचा आहे. कटोरीपासून या शिलाईपर्यंत तीन इंच भरतोय, मग मी इथं तीन इंचच ठेवणार आहे. हा तीन इंच आहे, इथून इथं तीन इंच आणि दोन इंच, इथं मी दोन इंच वाढवला, इथून पण दोन इंचच वाढवणार आहे. आणि ही लाईन सरळ आखून घ्यायची. हा भाग मुंड्याचा भाग आणि हा कमरेचा भाग असा अशा पद्धतीने हे कमरेचा आपण माप घ्यायचे. आणि आता कटोरी आपल्याला साडेपाचची घ्यायची, तर कटोरी आपल्याला किती वाढवावी लागेल, कटोरी साडेपाचची शिवून उरली पाहिजे. दीड इंच आपल्याला टक्सा घ्यायचा आहे, दीड इंच टक्सा घ्यायचा आहे, अर्धा इंच शिलाईचा घ्यायचा आहे आणि पाव इंच आपल्याला पुढं काच बटनाला काच बटनाच्या पट्टीला पाव इंच आपल्याला घ्यायचं आहे. साडेपाच पासून मोजायचे, साडेपाच ते साडेसात आणि सात, दीड इंच आपल्याला हा टकचा झाला. अर्धा इंच आपल्याला शिलाईचा घ्यायचा आहे. सात, साडेसात आणि आठ, आठची कटोरी घेते. आठ इंचाची मी कटोरी घेतलेली. माप कधी कटिंग करताना वाढतच घ्यायचे, शिलाई करताना आपण ते कमी जास्त आपल्याला करता येतं. कटिंग करताना मार्किंगच्या बाहेरून कटिंग करायचे. हे बघा, अशा पद्धतीने मी कटोरी आखून घेतलेले. बाही आपली साडेसहाची बाही आहे, साडेसहाची. आता हा अस्तरचा ब्लाऊज आहे, अस्तरच्या ब्लाऊजवर आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. साडेसहा सातची बाही घेतली मी, सात इंचावरती बाही आहे. मध्यभागी ठेवून जशी हाय अशी बाही आखून घ्यायची.
बघा, या अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचं माप फॉर्म्युल्यावरून काढायचे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.